maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, आता आपण आहोत मोरगाव अर्जुनी तालुक्यातल्या अशा एका खेडेगावात. त्या गावात साधा सरपंचसुद्धा ढुंकून पाहत नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही पाहत, आमदार खासदार तर दूरच राहिलं. हा गाव आहे झाशीनगर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेला भसबोळन, भसबोळन चुटिया. ह्या गावात सध्या आम्ही आहोत. तुम्ही पाहू शकता ह्या गावात पाण्याची तीव्र टंचाई आहे. इथे लोकांना पाणी प्यायला भेटत नाही. पाण्यासाठी इतर वनवन भटकावा लागतो. याच्यातील सरपंच वगैरे कडून गावाची स्वच्छता करण्यात नाही येत. नाली 2 वर्षापासून नाली नाही उपसला. तुम्ही पाहू शकता हे तुडुंब नाली भरली आहे <clears throat> आणि घाणीचे साम्राज्य आहे. असाच एकच बोर आहे आणि ह्या एक बोरला गावातल्या महिला, पूर्ण गावातल्या महिला पाण्याला येतात. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. ताई नमस्कार.
काय बोलू तुझे?
अडचण काय आहे तुमच्या गावात नेमकी?
<coughs> पाण्याचा अडचण आहे आमच्या गावी.
पाण्याची अडचण आहे.
सर्व गाई ढोरं वगैरे धुवायला पाणी इथलाच बोरिंगलाच तलाव वगैरे नसल्यामुळे एकच बोरिंग आहे इकडं.
हे एकच बोर आहे तुमच्या गावी?
नाही, अजून आहे तिकडं शाळेत.
पण पाणी हे नाही, पाण्याची तीव्र टंचाई आहे.
हो, हो, बहुत वेळ हलावा लागते या बोरिंगला, तेव्हा पाणी निघते.
ताई, अडचण काय तुमच्या गावी नेमकी पाण्याची?
पाण्याची खूप अडचण आहे जी, पाणीच नाही भेटत आहे ना, नाल्या वगैरे नाही आहेत ना काही नाही आहेत.
ग्रामपंचायततर्फे काही अशी उपाययोजना नाही करत का पाण्यासाठी समजा दुसरा?
आता तोच केला आहे तर नाले
आता झाले आहे ना, तर एकही वेळ भेट नाही दिलं नाही, येऊनच नाही पाहिले सरपंच.
हां, भेट नाही दिलं, येऊन नाही पाय
सरपंच वगैरे येत नाही का गावात?
नाही येत.
म्हणजे आता किती वर्ष झालं निवडणुकीला?
3 वर्ष झाले असतील ना. हो हो, 3 वर्ष झाले.
3 वर्ष झालं. 3 वर्षातून एकदाही सरपंच ह्या गावाला आली नाही.
नाही.
मग यातले ग्रामसभा वगैरे जातात का लोक?
जातात न असे मानतून बी हे या काय बापा आपले अर्ज वगैरे पण अडचणी पण ते करूनच नाही देत.
म्हणजे ग्रामपंचायतकडून तुम्हाला म्हणजे कोणत्या परिस्थितीत देत नाही.
नाही.
म्हणजे
ना रस्ता चांगला नसे इकडं जावायला.
पाण्यासाठी हा एकच साधन आहे नाही का तुम्हाला?
हो जी, एकच आहे.
किती वाजे उठावं लागतं मग पाणी भरायला?
5 वाजे.
सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत.
हो, 4 वाजे, 5 वाजे.
4 वाजेच उठतात ना.
हो ना.
पहाटे 3-4 वाजेपासून तुम्ही पाणी भरता?
हो.
नाल्या वगैरे उपसला का नाही उपसला?
नाही उपसला जी, ते पाहना.
नाही.
किती वर्षापासून नाला नाही उपसला?
2-3 वर्ष झाले जी.
हो, 10 वर्ष झाले असतील, कोटी उपसला आहे.
5-7 वर्ष झालेलं आहे, ते काही उपसलेलं नाही.
न ते नळ बी लावले तर पाईपा पूर्ण फुटले आहेत, काही साधनच नाही.
लावले आहेत तर पाणी नाही भेटत ती.
पाईप बरोबर पाहिल्या पाहिजे ना, तेव्हाच तर घरपर्यंत पाणी पोहोचल.
आणि हे नळ बी लावला नाही का सर, तर पूर्ण नाही का जेती तेती फुटले आहेत हे न पाईप बरोबर लावलाच नाही.
पाईप लावले आहेत ना.
आणि मेंबर लोक आले होते त्यावेळेस म्हणलो होतो ना मी शाळेला बी एक नळ द्या म्हणून, तर ते नाही का नाही म्हणला, तिकडून निधी नसे म्हणला शाळेला, ना शाळेला दिलाच नाही.
शाळेत पिवायचं पाणी नसे?
नसे.
विहीर आहे सर, पण तिथं ते खराब आहे पाणी वगैरे.
न शाळेचा छत बी नाही का पूर्ण गरते पावसाळ्यामध्ये.
शासन आदिवासीचा विकास हो यासाठी किती अनेक योजना जरी काढत असेल, मग प्रत्यक्षात आदिवासी समाजाचा मुद्दाम विकास झाला नाही. काही लोकप्रतिनिधी जाणून बुजून आदिवासी समाजाला दाबून ठेवतात, यातील हा असाच प्रकार आहे. तुम्ही त्या ताईकडून ऐकलं का, येथील सरपंच 3 वर्षापासून गावात साधा ढुंकूनही नाही पाहिलं. ह्या गावच्या नाल्यासुद्धा 5-5 वर्षात उपसत नाही. शासन एकाइकडं आदिवासीचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी अनेक प्रयत्न जरी करत असला तरी पण तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता, मोरगाव तालुक्यात हा भसबोळन गाव आहे. ह्या गावाचा कोणताच विकास झालेला नाही. News15 मराठीसाठी सुधीर शिवणकर, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.